भगवंताच्या रक्षेसाठी संघर्ष. जेव्हा तथागतांच्या देहाला अग्नीने राखेमध्ये परिणित केले, त्यानंतर कुशीनाराच्या मल्लांनी रक्षा व अस्थि गोळा केल्या व सभागारात त्या ठेवून भाले व धनुष्यांच्या धनुष्यांचा त्यांच्या भोवती परकोट केला आणि कोणी त्याचा अंश देखील चोरू नये म्हणून तिथे पहारा बसविला. सात दिवसापर्यंत नृत्य, गायन, वादन, पुष्पमाला व सुगंध इत्यादी उत्सव करून मल्लांनी त्या रक्षा अस्थींना मानसन्मान व आदरांजली अर्पण केली व पूजा केली. तेव्हा मगध देशाचा राजा अजातशत्रू ह्याच्या कानी आले की तथागताचे कुशीनारा येथे महापरिनिर्वाण झाले. त्याकरिता त्याने मल्लांकडे आपला दूत पाठविला आणि तथागतांच्या अवशेषांचा थोडा अंश मिळावा म्हणून विनंती केली. ह्याचप्रमाणे वैशालीच्या लिच्छवा लिच्छवियांकडून, कपिलवस्तूंच्या शाक्यांकडून, अट्टकप्पांच्या वल्लियांकडून, रामगामच्या कोलियांकडून आणि पावाच्या मल्लांकडूनही दूत आले. अस्थींचा हिस्सा मागणाऱ्यात वेठतिप्वाचा एक ब्राह्मणही होता. एवढ्या मागण्या आलेल्या पाहून कुशीनाराचे मल्ल म्हणाले, तथागतांचे महापरिनिर्वाण आमच्या सीमेत झाले. तथागतांच्या अवशेषाचा अंशही आम्ही कुणाला देणार नाही. त्यांच्यावर फक्त आमचाच हक्क आहे. परिस्थिती चिघळत चाललेली पाहून द्रोण नावाचा एक ब्राह्मण मध्यस्थीसाठी पुढे आला. तो म्हणाला, माझे दोन शब्द ऐका. द्रोण म्हणाला, ज्या सर्वश्रेष्ठ तथागतांनी आपणास शांती आणि संयमाचे शिक्षण दिले, त्याच नरवरांच्या अस्थिच्या हिश्श्यासाठी संघर्ष, रक्तपात आणि युद्ध व्हावे हे अनुचित नव्हे. आपण सर्वांनी एकमताने, मित्रत्वाने व दिलजमाईने अस्थिचे सारखे आठ हिस्से करण्याचे ठरवावे आणि प्रत्येक जनपदामध्ये त्यावर स्तूप उभारावेत की जेणेकरून त्या त्या ठिकाणी त्यांची पूजा जनतेला करता येईल. कुशीनाराच्या मल्लांनी त्याला मान्यता दर्शवली आणि ते म्हणाले, हे ब्राह्मणा, तूच ह्या अवशेषांचे सारखे आठ हिस्से करून सुयोग्य वाटणी कर. ठीक आहे, द्रोणाने संमती व्यक्त केली. नंतर त्याने तथागताच्या अवशेषाचे सारखे आठ हिस्से केले. वाटणी करून झाल्यावर द्रोण म्हणाला, मला हे रक्षापात्र द्याल तर त्यावर मीही एक स्तूप उभारेन. सर्वांनी ते पात्र ब्राह्मणाला देण्यास मान्यता दिली. अशा रीतीने तथागतांच्या अस्थिरक्षेची विभागणी झाली आणि जो संघर्ष होण्याची शंका होती तो शांतीने आणि सलोख्याने मिटला. आठ. बुद्ध भक्ती. ही घटना श्रावस्ती येथे घडली. त्यावेळी पुष्कळसे भिक्खू तथागतांसाठी चिवर तयार करण्यात दंग होते.
तीन महिन्यानंतर तथागत यात्रेला निघतील तोपर्यंत चिवर तयार होईल असे त्यांना वाटले. त्यावेळी इसिदत्त आणि पूर्ण ह्या नावाचे दोन राज्याधिकारी काही कामानिमित्त साधुका येथे थांबलेले होते. त्यांना असे कळले की पुष्कळशे भिक्खू तथागतांसाठी चिवर तयार करण्यात दंग आहे. तीन महिन्यात चिवर तयार झाले की तथागत यात्रेला निघतील असे त्यांना वाटले. तेव्हा इसिदत्त आणि पूर्ण ह्यांनी एका माणसाला रस्त्यावर उभे राहण्यास नियुक्त केले व त्याला सांगितले, जेव्हा भगवान अरहंत सम्यक संबुद्ध तुला येताना दिसतील तेव्हा धावत येऊन आम्हाला कळव. दोन तीन दिवस त्या माणसाने तिथे राहून त्यांची प्रतीक्षा केल्यानंतर दूरवरून तथागत येताना त्याला दिसले. धावत येऊन त्याने इसिदत्त आणि पूर्ण यांना सांगितले, भगवान अरहंत सम्यक संबुद्ध येत आहेत, आपल्याला जे काही करावयाचे असेल ते करावे. तेव्हा इसिदत्त आणि पूर्ण हे राज्याधिकारी तथागतांना सामोरे गेले आणि त्यांच्या समीप गेल्यावर त्यांनी तथागतांना अभिवादन केले व ते तथागतांच्या मागून पावले टाकीत चालू लागले. नंतर तथागत मार्ग सोडून बाजूला जाऊन तिथे एका वृक्षाच्या खाली त्यांच्यासाठी सिद्ध करण्यात आलेल्या आसनावर बसले. इसिदत्त व पूर्ण यांनी त्यांना अभिवादन केले व ते एका बाजूला बसले. बसल्यावर ते तथागतांना म्हणाले, भगवान, आम्हाला जेव्हा समजले की आपण कोशल देशात यात्रेसाठी जाणार आहात तेव्हा तथागत आमच्यापासून दूर जाणार ह्याचे आम्हाला वाईट वाटले. भगवान, आम्हाला जेव्हा समजले की आपण श्रावस्ती सोडून कोशल देशात यात्रेसाठी चालला आहात तेव्हा तथागत आमच्यापासून आणखी दूर जाणार ह्या विचाराने आम्ही पुन्हा विवश व खिन्न झालो. भगवान, आणि आम्हाला जेव्हा समजले की तथागत कोशल सोडून मल्ल देशात जाणार आहेत, नव्हे गेलेही, तेव्हा आम्ही अधिकच निराश व खिन्न झालो. भगवान, पुन्हा आम्ही ऐकले की तथागत मल्ल देश सोडून वज्जी देशात जाणार आणि तेथे गेलेही, की ते वज्जी देश सोडून काशीला जाणार आणि ते गेलेही, की ते काशी सोडून मगध देशात यात्रेला जाणार आणि ते गेलेही. तेथे गेल्यावर तथागत आमच्यापासून दूर चालले म्हणून आम्ही निराश व खिन्न झालो. पण भगवान, आम्हाला जेव्हा समजले की तथागत मगध सोडून काशीला येणार आणि ते तसे निघाले तेव्हा आम्हाला आनंद झाला आणि आमची हृदये उचंबळून आली की तथागत आमच्या जवळ येत आहेत. आणि जेव्हा आम्ही ऐकले की तथागत काशीमध्ये संचार करीत आहेत तेव्हा आम्हाला तसाच आनंद झाला. नंतर तथागतांच्या काशी ते वज्जी, वज्जी ते मल्लदेश आणि मल्लदेश ते कोशल पर्यंतच्या संचाराचे तसे वर्णन करून ते म्हणाले, परंतु भगवान, जेव्हा आम्ही ऐकले की तथागत कोशल देशाहून श्रावस्तीच्या दिशेने संचारास निघाले आहेत तेव्हा तथागत आमच्या अगदी समीप येणार म्हणून आम्हाला आनंद झाला व आमची हृदये उचंबळून निघाली.
जेव्हा आम्ही ऐकले की तथागत श्रावस्तीमध्ये अनाथपिंडकाच्या जेतवन विहारात वस्तीला राहिले आहेत, तेव्हा तथागत आमच्या निकट आहेत याचा आम्हाला आनंद होऊन आमची हृदये आनंदाने उचंबळून आले.